तर नमस्कार बरं का, तर स्वागत आहे तुमचं आपला पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण सकाळी सकाळी आलो होतो शेतामध्ये, आता वाजलेले सकाळचे 10 आणि इकडे पाहू शकता, इकडे जे ते आपली नांगट गिंगट काढून टाकलेली. जे आता जे आपलं कांद्याचं वावर होतं याला एकदम तयार गियार करून घेतलं, मशागत करून याची. आत्ता शिकतं नांगट काढून टाकली, म्हणजे जेणेकरून उन्हाळा ना तर आपण अजून मशागत होईल आणि आपलं नवीन पीक जे आहे ते एकदम ओकेमध्ये येईल. तसंच पाहू शकता इकडं या वावरामध्ये होते आपले कांदे, कांद्याचं तर सीझन संपून टाकलं. आता बाकीचं तुम्हाला दाखवतो, चला. तर हे पाहू शकता आपण हे सगळ्या वावरामध्ये इकडं नांगट काढून टाकलेली एकदम उन्हाळ्याची. ट्रॅक्टर आलं होतं त्या दिवशीचा ब्लॉग शूट करणार होतो, मिनी ब्लॉग मी, पण काय झालं माहिती काय, ट्रॅक्टर आलं होतं रात्री आणि मी होतो बाहेर, त्याच्यामुळं इकडे काही शूट करणं झालंच नाही. इकडे पाहू शकतो, इकडे पूर्ण गट्टा जाळून टाकला, बंधारे पेटाच्या नादामध्ये इकडे फार जाळून टाकलं. सगळीकडे साफसफाई करायला लागते शेताची, कशी राहतं पावसाळ्याच्या आधीची तयारी. तसंच इकडे पाहू शकता, इकडं आपलं हे पत्र ते पडलेले इकडं, म्हणजे जुनी जी झोपडी केली होती आपण, झोपडीमध्ये पत्र टाकले होते शेतामध्ये, त्याच्यामध्ये आता तिकडचं तिकडं होते ते ठेवलेले. ट्रॅक्टर आलं त्या दिवशी काढून घेतले, कारण की तिकडं पण नांगरून काढलं एकदम व्यवस्थित. जास्त सपोर्ट तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला करताना तसंच सपोर्ट आपल्याला यूट्यूबला पण करा, कारण की यूट्यूब पण आपल्याला पुढे जायचं आहे यूट्यूबला पण, कारण की पहिले चॅनल जे होते ते आपलं हॅक झालं होतं, त्याच्यानंतर आता दुसऱ्या चॅनलवर नवीन सुरुवात केलेली आपण, त्याच्यावर पण आता 1200 सबस्क्रायबर लवकर कंप्लीट होतेच. आणि ते तुम्ही करतानाच इकडे बघू शकता, हे काटा गिटा जरा जाळून टाकू याला, कारण की बऱ्याच सगळे सगळे बांधाराचे काढून ठेवले, त्याच्यामुळे सगळीकडं हे झाले ते ना. फार इकडे बांधारे पेटाच्या नादामध्ये फार इकडे मग लिंबूनी फार जाळून टाकले का अवघड. लॉकडाऊनमध्ये लावली होती, आत्ता पाहिली लय जीव लावला आहे झाडाला म्या. काही नाही, पाणी गिणी टाकून त्याला फिरकून घेऊ, चांगली तशी पण ती. हे असं काढून ठेवलं घरच्या आणि इकडं सगळं काही जाळाचं राहिलं जाळून घेऊ बाकीचं. तसं लिंबूनी झाड हिरवंच आहे आपलं, फक्त हे काय झालं थोडं जाळ केल्यामुळं पानं वाळून गेली त्याची. ते ते पैपकी पान आणले होते, कारण की असं थोडंफार व्हिडिओ गिडिओ शूट करायचा होता, तो पण तुम्हाला लवकरच आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर दिसेलच. ह्यो आपला आजचा कॅमेरामॅन बरं का, हातवर कर ना, पाहतो काय मला <laughs> यायला बरं जमी थोडंफार यायला ट्रेनिंग देणं चालू आहे जरा कॅमेऱ्याची, थोडंफार सेटिंग गेटिंग हो किती.
नाही, आता बरोबर आहे.
हां आता बरोबर आहे ना, बरोबर आहे की नाही? तर गाईज पाहू शकता इकडं आपला असं मस्त की पायपासोबत व्हिडिओ व्हिडिओ शूट झालेला आहे. याच्यामध्ये अशा दाबणं गिबणं लावलेलं आहे, ते बघची पाईपलाईन आपली लवकरच याचा पण उपयोग घेऊ आपण आता पाऊस पडल्यावर जून जुलैमध्ये. आता सध्या इकडं तुम्ही पाहिलंच पाहिलं, नांगट गिंगट काढून टाकलेली आपण. तर चला इकडे जे आहे ते आपलं ते बघ पडलेलं होतं वावरामध्ये सगळीकडे, त्याला उचललं लगेच इकडे बांधायला नेऊन टाकलं, कारण की त्यानंतर जायचं होतं आपला सिनेमॅटिक व्हिडिओ शूट करायला, आणि तो व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर दिसेलच. तर आम्ही इकडे व्हिडिओ शूट करायला आलो या बकऱ्यासोबत, त्या बकऱ्या <laughs> त्या बकऱ्या आम्ही इथं जायकडे थांबायला पळू राहिले, आम्हाला घेऊन पळू राहिले गावाच्या. <laughs> तर चला गाईस, तर मित्रांनो लवकरच भेटू आपल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.